मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असताना आता पुन्हा एकदा धक्कादायक आणि संतापजनक घटना बीड शहरामध्ये उघडकीस आली आहे. सव्वीस वर्ष विवाहित तरुणीचा विनयभंग करण्यात आलाय. रोड रोमियोंनी तरुणीची दुचाकी अडवून चाकू दाखवत तिला जीवे मारण्याची धमकी दिली. इतक्यावरतीच हे नराधम थांबले नाही तर तिचा पाठलाग करत तिला दुचाकीवरून खाली ढकलून सुद्धा दिलं. त्यामुळे या तरुणीला गंभीर इजा झाली आहे. तिच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्या दोन नराधम गुंड रोड रोमियोंविरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी याची दखल घेत एका आरोपीला अटक केली आहे. दुसऱ्या आरोपीचा शोध शिवाजीनगर पोलीस घेत आहेत. बीडमधून आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. सुरेश, अतिशय गंभीर ही घटना आहे. काय नेमका कारण होतं या तरुणीला त्रास देण्यामागचं?
धक्कादायक घटना आहे. याच्यामध्ये ही जी तरुणी आहे ही पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होती आणि पोलीस बनण्याचं तिचं स्वप्न होतं आणि पावणे पाचच्या दरम्यान ती प्रॅक्टिस करण्यासाठी मित्रासोबत ग्राउंडवरती गेलेली होती. चराटा फाटा म्हणून बीड शहरातील ग्राउंड आहे, त्या ठिकाणी गेलेले असताना या दोन रोड रोमियोने तिचा पाठलाग केला आणि पाठलाग करून गाडी अडवली. गाडी अडवून तिचा फोटो काढण्यासाठी स्कार्फ, चेहऱ्यावर स्कार्फ बाजूला काढ म्हणून त्याला सांगत होते आणि विशेष म्हणजे चाकूचा धाक दाखवून तिला अशा पद्धतीने धमकावत होते. त्यावेळी तिने त्यांच्यापासून सुटका करत स्कूटी चालू करून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र यांनी पाठलाग करत स्कूटीला धक्का दिला आणि तिला खाली पाडलं. त्याच्यामध्ये ती तरुणी गंभीर जखमी झालेली, तिच्या डोक्याला मार मार लागलेला आहे, त्याचबरोबर पोटाला आणि हाताला देखील मोठ्या प्रमाणात मार लागलेला आहे, चेहऱ्यावरती देखील खूप मोठ्या जखमा झालेल्या आहेत आणि गेल्या जवळपास दहा ते पंधरा दिवसापासून ती उपचार घेते. बेशुद्ध होती, तब्बल दोन दिवस बेशुद्ध होती. या प्रकरणामध्ये आता तिचा जबाब घेतल्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र एका रोड रोमिओला अटक केलेली आहे, दुसऱ्या रोड रोमिओला अटक केलं नाही. मात्र अशा पद्धतीने जर प्रकार घडत असेल तर हे धक्कादायक आहे. आता पोलीस भरतीचं स्वप्न घेऊन उराशी बाळगून ती रोज सकाळी प्रॅक्टिस करण्यासाठी जात होती आणि त्या दिवशी घडलेल्या प्रकारामुळे आता ती तरुणी खूप घाबरलेली आहे. विशेष म्हणजे आता या अपघातामध्ये ती गंभीर जखमी झालेली होती, तिच्यामध्ये तिच्या पायाला देखील मोठं इजा झालेली, त्यामुळे आता हे तिचं पोलीस भरतीचं स्वप्न कुठंतरी भंग पावतंय की काय, किंवा पोलीस भरती आता प्रॅक्टिस करता येणार की नाही की काय, अशी तिला चिंता वाटायला लागेल. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी कडक ऍक्शन घेणं गरजेचं आहे. एकाला अटक जरी केलं असलं तर दुसऱ्याला अटक केलं गेलं नाही. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता पीडितेच्या नातेवाईकांनी देखील मागणी केलेली आहे की ज्या दोन तरुणांनी हा प्रकार केलाय त्यांच्यावरती कडक शासन झालं पाहिजे.
बरोबर. आणि सुरेश, दुसऱ्याला तर पोलीस शोधतीलच, मात्र एक जो आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे त्याचा काही या तरुणीशी संबंध होता का?
यापूर्वी म्हणजे पोलीस भरतीची प्रॅक्टिस करायला गेल्यानंतर ग्राउंडवरती येणाऱ्यापैकी होती का, त्याचबरोबर यांनी पाठलाग करून यांचा दुसरा कुठला हेतू होता का, याचा देखील आता पोलीस तपास करताय. मात्र अद्यापर्यंत तपासामध्ये अशा पद्धतीचं काही समोर आलेलं नाहीये.
जी जी सुरेश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
यानंतर बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. राज्यसभा निवडणुकीत आपला दुसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी शिवसेनेनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. शिवसेनेनं शुक्रवारी अपक्ष आमदारांची बैठक बोलावली असून त्यासाठी राज्यातील आमदारांना निमंत्रण पाठवण्यात आलंय. शुक्रवारी संध्याकाळी पाच वाजता वर्षा या निवासस्थानी बैठक होणार आहे. राज्यसभेच्या सहा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत विधानसभेतील संख्याबळानुसार भाजपचे दोन, shivsena, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा प्रत्येकी एक उमेदवार सहजपणे निवडून येऊ शकतो. सहाव्या जागेसाठी शिवसेनेनं महाविकास आघाडीतील अतिरिक्त मतांच्या आधारे दुसरा उमेदवार उभा करण्याचं जाहीर केल्यानं या निवडणुकीत चुरस वाढली आहे. राज्यसभेच्या सहाव्या जागेवरून संजय राऊतांनी ट्विट केलंय. shivsena सहावी जागा लढणार आणि जिंकणार असं ट्विट त्यांनी केलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची पुण्यातली सभा आता नदीपात्राऐवजी सभागृहामध्ये होणार आहे. पावसामुळे नदीपात्रातली सभा होणार नाही आणि ही सभा आता गणेश कला क्रीडा मंदिरामध्ये होण्याची शक्यता आहे. साध्वी कांचनगिरींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना अयोध्या दौऱ्याला विरोध करणाऱ्या बृजभूषण सिंह यांना रोखावं अशी मागणी या पत्रातून करण्यात आली आहे. राज ठाकरे पुण्याहून मुंबईमध्ये परतलेत. प्रकृती ठीक नसल्यामुळे राज ठाकरे पुन्हा मुंबईत आल्याची माहिती मिळाली आहे. राज ठाकरेंनी वसंत मोरेंना गुरुवारी म्हणजे आज भेटण्यासाठी बोलावलं होतं. मात्र राज ठाकरे आधीच मुंबईला आल्यानं ही भेट आता टळली आहे. औरंगाबादमध्ये आठ जूनला शिवसेनेच्या पहिल्या शाखेचा वर्धापन दिन आहे. औरंगाबाद शिवसेनेचा गड असल्यामुळे उद्धवजी सभा घेत असल्याची माहिती चंद्रकांत खैरेंनी दिली. कोणी सभा घेतली म्हणून ही सभा होत असल्याच्या चर्चा त्यांनी फेटाळल्या. काँग्रेसच्या कार्यकाळात मुंबईत कधीच पाणी साचलं नाही असं म्हणत नाना पटोलेंनी सत्ताधारी शिवसेनेला घरचा आहेर दिला. निवडणुकीआधी केलेल्या वॉर्ड पुनर्रचना सुद्धा सोयीनं असल्याचा आरोप त्यांनी केला. राणा दाम्पत्याच्या जामीन अर्जावरील सुनावणी आता पुढे ढकलण्यात आली आहे. पंधरा जूनला या प्रकरणी सुनावणी होणार असून राणांच्या वकिलांनी वेळ वाढवून मागितलाय. मध्य प्रदेश सरकारला सुप्रीम कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. ओबीसी आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत. सोबतच पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण नसावं असं देखील कोर्टानं स्पष्ट केलंय. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर आता महाराष्ट्र सरकार काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागू नये. ओबीसी आरक्षणासाठी राज्य सरकारकडून हालचालींना वेग आलाय. जूनच्या पहिल्या आठवड्यात एम्पिरिकल डेटा कोर्टाकडे सादर केला जाणार आहे. विश्वसनीय सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला ही माहिती दिली. दरम्यानच्या कालावधीत निवडणूक जाहीर न करण्याची विनंती निवडणूक आयोगाला करण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारनं ओबीसी आरक्षणाची हत्या केली असा आरोप फडणवीसांनी केला. जबाबदार लोकांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली.
मध्य प्रदेश सरकारनं एम्पिरिकल डेटा तयार करून सुप्रीम कोर्टामध्ये सादर केला, त्यामुळे त्यांना ओबीसी आरक्षणासह निवडणूक घेण्याची परवानगी मिळाली असं वक्तव्य विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केली. महाराष्ट्रात देखील ओबीसी आरक्षणासहित निवडणुका होतील, मध्य प्रदेशाप्रमाणेच महाराष्ट्राला सुद्धा न्याय मिळेल असं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं. तर सुप्रीम कोर्टानं सध्या मध्य प्रदेशसाठी दिलेल्या निर्णयाचं त्यांनी स्वागत केलं. केंद्र सरकार महाराष्ट्राबाबत सूडबुद्धीनं वागतंय असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केला. कोर्टाचा निर्णय चार ते पाच दिवसात कसा बदलला असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दोन राज्यांना वेगवेगळा न्याय का, असा न्याय कुठे दिला जातो का अशा शब्दात shivsena नेते अरविंद सावंत यांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालावरती नाराजी व्यक्त केली. ओबीसींना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे यासाठी आघाडीनं सर्वपक्षीय प्रयत्न केले, सरकार म्हणून आम्ही कमी पडलेलो नाही असं मत महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलं. मध्य प्रदेशात ओबीसी आरक्षणाला मान्यता, मग महाराष्ट्राला हा न्याय का लागू नये? मध्य प्रदेशाबाबत सुप्रीम कोर्टानं गेल्या आठवड्यात दिलेला निर्णय देशभरात लागू केला होता, तसाच आता हा निर्णयही संपूर्ण देशाला लागू करा असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलं. पावसाळा आल्यानं निवडणुका उशिरा होणार असल्यामुळे एम्पिरिकल डेटा लवकर एकत्र करायला मदत होईल. भाजपनं जर वेळ डेटा दिला असता तर हा खटाटोप करण्याची गरज पडली नसती असा आरोप रोहित पवार यांनी केला. केतकी चितळेची कालची रात्र ठाणे कारागृहातच गेली. वेळेअभावी केतकीचा ताबा मुंबई गोरेगाव पोलिसांनी घेतला नाही, त्यामुळे जे जे रुग्णालय येथून थेट ठाणे कारागृहात तिची रवानगी करण्यात आली. केतकी चितळेचा मोबाईल फॉरेन्सिकला पाठवण्यात येणार आहे. केतकीनं फोनमधील मेसेजेस डिलीट केल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तसंच तिनं दोन हजार वीसची फेसबुक पोस्ट आता का केली याचा देखील शोध घेतला जाणार आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या निखिल भामरेला ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ठाणे कोर्टातून ठाणे क्राईम ब्रांचनं त्याचा ताबा घेतला. भामरेला आज कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. बागलाणकर अशा नावानं त्यानं केलेल्या आक्षेपार्ह ट्विटचा स्क्रीनशॉट जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केला होता. राजकारणात आपले टोकाचे मतभेद असले आणि परस्परांविरोधात जोरदार टीका केली तरी संध्याकाळी आम्ही एकत्र असायचो अशी आठवण पवारांनी सांगितली. नामवंत छायाचित्रकारांनी काढलेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या छायाचित्रांचं प्रदर्शन मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट कॅम्पसमध्ये भरवण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar, आमदार रोहित पवार यावेळी उपस्थित होते. sharad पवारांविरोधात बदनामीकारक पोस्ट करणाऱ्या किरण इनामदारला पनवेल पोलिसांनी ताब्यात घेतलं. किरण इनामदारला पकडल्याची माहिती मिळताच राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर जमा होत जोरदार घोषणाबाजी केली. या महिला कार्यकर्त्यांनी साडी आणि बांगड्या देखील आणल्या होत्या.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे आणि त्यांची चुलत बहीण पंकजा मुंडे यांच्यातील राजकीय वॉर नेहमीच आपण पाहत असतो, पण मुंबईतल्या एका कार्यक्रमात बहीण भावातलं प्रेम दिसून आलं. या कार्यक्रमात भाषणासाठी जात असताना व्यासपीठावरती बसलेल्या पंकजा मुंडेंच्या डोक्यात धनंजय मुंडे यांनी प्रेमानं टपली मारल्याचं दिसून आलं. नायगाव एन एम जोशी आणि वरळी इथल्या बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाला गती देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं. या चाळींमध्ये सन दोन हजार अकराच्या आधीपासून पोलीस सेवा निवासस्थानामध्ये राहत असलेल्या पोलिसांच्या कुटुंबियांना बांधकाम दरानं ही घरं देता यावीत यासाठी गृहनिर्माण विभागानं आवश्यक ती कार्यवाही करावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या घोषणेवरून पुन्हा एकदा shivsena नाराज झाल्याचं चित्र आहे. वरळीतील बीडीडी चाळीमध्ये पोलिसांसाठी घरं देण्याची घोषणा करण्यात आली असून यासाठी पन्नास लाख रुपये मोजावे लागणार आहेत असं आव्हाड यांनी स्पष्ट केलं. पण हा मतदारसंघ आदित्य ठाकरेंचा असल्यानं शिवसेनेनं नाराजी व्यक्त केली. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे हे गुरुवारी दिल्लीमध्ये जाणार आहेत. मुंबई इथे इंदू मिल या ठिकाणी उभारण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकात बसवण्यात येणाऱ्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी ते सकाळी दहा वाजता गाझियाबाद इथे जाणार आहेत. मागील काही वर्षांपासून नवी मुंबई शहरात तसंच सायन पनवेल महामार्गावरती पाणी अनेक वेळा साचल्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी मात्र शहरात कुठेही पाणी साचणार नाही यासाठी युद्धपातळीवरती काम सुरू झालेलं आहे. शहरातील नालेसफाई, होल्डिंग पॉन्डची पाहणी महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी केली आहे. नवी मुंबईतल्या विकासकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. विकासकांनी केलेल्या काही मागण्यांचा थेट परिणाम राज्याच्या महसुलावरती होणार असल्यामुळे त्यावर तोडगा काढण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आली आहे. दादरच्या मार्केटमध्ये आता वॅलेट पार्किंगच्या माध्यमातून गाडी पार्क करता येणार आहे. यासाठी दादर व्यापारी संघानं पुढाकार घेतलाय. यात नवीन डिजिटल पद्धतीत पहिल्या चार तासांकरता शंभर रुपये आकारले जातील. पार्क प्लस या कंपनीद्वारे कोहिनूर पार्किंग वाहनतळ इथे गाडी पार्क केली जाईल. बीड जिल्ह्यात एकीकडे पाणी टंचाई आहे, दुसरीकडे भर दिवसा जवळपास दीडशे ते दोनशे विद्युत मोटारीनं तलावातील पाण्याची चोरी होतीये. हा प्रकार पाटोदा तालुक्यातल्या धनगर जवळका परिसरात उघडकीस आलाय. याकडे मात्र प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. जळगाव महापालिकेनं शहरातील लहान सदुसष्ट नाल्यांच्या साफसफाईला महिनाभरापूर्वीच सुरुवात केली होती. मात्र शहरातील पाच मोठ्या नाल्यांच्या सफाईला अद्यापही सुरुवात झालेली नाही. त्यामुळे या नाल्याला पावसाळ्यात पूर येऊ शकतो. त्यामुळे नाले सफाई लवकरात लवकर करावी अशी मागणी केली जाते. मराठवाड्यासह जालना जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला असून शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपये अनुदान म्हणून राहिलेल्या ऊसासाठी सरसकट दिले पाहिजेत, अन्यथा अधिवेशन चालू देणार नाही असा इशारा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी राज्य सरकारला दिला.
ऊस आणि कांद्यानंतर राज्यातील द्राक्ष बागायतदारांवरती रडण्याची वेळ आली आहे. लाखो रुपये खर्च करून तयार झालेली द्राक्ष बागेतच पडू नयेत. द्राक्ष उत्पादनासाठी जर वीस रुपये खर्च येत असेल तर व्यापारी पाच रुपयांना सुद्धा तो घ्यायला तयार नसल्यानं शेतकरी कर्जाच्या डोंगराखाली दबलाय. नांदेड जिल्ह्यातील बेघर लोकांना घर देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी मूक आंदोलन केलं. रमाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजनेतील घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास रेती देण्यात यावी, निराधार विधवा अपंग यांचे थकीत अनुदान देण्यात यावं अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली. जळगावातील रावेरच्या तहसील कार्यालयावरती संविधान आर्मीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. भोकरीतल्या गरिबांना सामाजिक सभागृह, रेशन कार्ड आणि धान्य मिळावं या मागण्यांसाठी हे आंदोलन झालं. राज्यातील मातंग समाजावरती होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांच्या निषेधार्थ पिंपरीमध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी मुंबई पुणे महामार्ग अडवण्याचा प्रयत्न केला असता पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. वणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील एका व्यापाऱ्यानं सदुसष्ट शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केल्याची घटना जानेवारी महिन्यात उघडकीस आली. याबाबत शेतकऱ्यांनी पैसे देण्यात यावेत अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या निवेदनातून केली. मात्र पैसे न मिळाल्यानं बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले. आता या प्रकरणी मनसेनं सुद्धा यात उडी घेतली आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील बाभुळगाव जवळ भरधाव वेगातील दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातामध्ये एक जण जागीच ठार झालाय तर तिघे जण गंभीररित्या जखमी झालेत. दरम्यान अपघातातील तीनही जखमींना पुढच्या उपचारासाठी नांदेड रुग्णालयात पाठवण्यात आलंय. वर्ध्याहून नागपूरकडे कोंबड्या घेऊन जाणाऱ्या ट्रकला मागून सोयाबीन घेऊन जाणाऱ्या ट्रकनं जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात मागून आलेला ट्रक उलटला आणि ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. या अपघातात ट्रकमधील शेकडो कोंबड्यांचा देखील मृत्यू झालाय. नाशिक शहरामध्ये दोन दिवसात तीन पोलिसांना लाच घेताना अटक करण्यात आली. आडगाव पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल राजेश थेटे यांना वीस हजारांची लाच मागताना पकडण्यात आलं, तर भद्रकाली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रणिता पवार आणि पोलीस नाईक तुषार बैरागी यांना वीस वीस हजारांची लाच घेताना अटक करण्यात आली. दौंडच्या मुख्य बाजारपेठ परिसरातील इलेक्ट्रिक दुकानामध्ये मोठी चोरी झाली. चोरट्यांनी खिडक्यांचे गज वाकवून दुकानात प्रवेश करत तब्बल तीस लाख रुपयांचे मोबाईल आणि घड्याळ चोरलेत. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. निफाड तालुक्यातील खेरवाडीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी दोन नराधमांना सायखेडा पोलिसांनी अटक केली आहे. शाळेत बदनामी करण्याची धमकी देत या मुलीवर अत्याचार करण्यात आले.
पंढरपूर तालुक्यातील करकंब इथे जमिनीच्या वादातून वाळू माफिया असलेल्या सावत्र भावानं शिक्षक दाम्पत्यावरती जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात शिक्षक उमेश वावरे हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी पीडित शिक्षकांना पंचवीसहून अधिक तक्रारी तहसीलदार, प्रांताधिकारी आणि पोलिसांकडे दिलेल्या, मात्र प्रशासनानं दखल न घेतल्यानं हा प्रकार घडल्याचा आरोप शिक्षकानं केलाय. पुण्यातील शिरूर तालुक्यातील शिक्रापूर पोलिसांनी मोटरसायकल चोरांच्या मुसक्या आवळत तब्बल चाळीस मोटरसायकल जप्त केल्या आहेत. यात आरोपी अक्षय काळेला जेरबंद केलं असून या प्रकरणाचा पुढील तपास शिक्रापूर पोलीस करतायत. दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच जणांच्या टोळीला नांदेडमध्ये अटक झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. आरोपींकडून एक गावठी पिस्टल, एक एअरगन, चार काडतुसं, दोन तलवारी, मिरची पूड असा मुद्देमाल जप्त केलाय. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील चिंचोली काळदात येथील दत्ता उबाळे यांचा दगडखाणीमध्ये पोहताना बुडून मृत्यू झाला. ही खाण वीस ते पंचवीस फूट इतकी पाण्यानं भरलेली असल्यामुळे यात मृतदेह सापडण्यास सुद्धा अडचणी येत आहेत. प्रवाह पिक्चर्स या नव्या वाहिनीचं जोरदार लॉन्चिंग झालं. घरबसल्या सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट एकाच व्यासपीठावरती पाहण्याची संधी प्रेक्षकांना यामुळे मिळणार आहे. दर आठवड्याला नव्या सिनेमाचा प्रीमियर प्रवाह पिक्चर ही वाहिनी करणार आहे. मराठी चित्रपट वाहिनीत असा प्रयोग पहिल्यांदाच होणार आहे. या कार्यक्रमात न्यूज एटीन लोकमतचे संपादक आशुतोष पाटील यांसह अनेक वरिष्ठ पत्रकार निमंत्रित होते. राज्यासह देश परदेशातील पर्यटकांनी सुट्टीसाठी कोकणच्या किनारपट्टीला पसंती दिल्याचं दिसतंय. रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्रकिनारे पर्यटकांनी फुलल्याचं दिसून आलंय. कोकणातील किनाऱ्यांसोबतच इथल्या कोकणी पद्धतीच्या जेवणाला सुद्धा पर्यटकांची मोठी पसंती मिळतेय. रत्नागिरीतल्या मुरुड समुद्रकिनाऱ्यावरती राष्ट्रीय कबड्डी खेळाडूंचा कसून सराव सुरू आहे. हे सर्व खेळाडू पुणे पिंपरी चिंचवडचे असून पुढील स्पर्धांसाठी ते जोर लावताना दिसत आहेत. बीडच्या कडा गावात हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असणारा मौलवी बाबा यात्रा उत्सव संपन्न झाला. या यात्रेत गावातून भगवी पांढरी पताका मिरवणूक काढण्यात आली. यातील एक पताका हनुमंताला तर दुसरी मौलवी बाबाला अर्पण केली जाते. सध्या हे गाव एकतेचं प्रतीक म्हणून आदर्श ठरतंय. सांगोला तालुक्यातील कोळा गावात लक्ष्मीदेवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्तानं भरवण्यात आलेल्या जनावरांच्या बाजारात कोट्यवधींच्या रुपयांची उलाढाल झाली. कोरोनानंतर पहिल्यांदाच यात्रा भरल्यानं राज्यभरातील भाविकांनी हजेरी लावली होती. इथे एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेच परत येऊया. तुम्ही पाहत राहा नमस्ते महाराष्ट्र.
आणि ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा पाहूयात महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. ज्ञानवापी केसची सुनावणी पुढे ढकलण्यात आली. दरम्यान वकिलांचा बंद असल्यामुळे वाराणसी कोर्टातली सुनावणी टळली. उत्तर प्रदेशात नव्यानं स्थापन होणाऱ्या मदरशांना सरकारी अनुदान मिळणार नाही. योगी सरकारमधील अल्पसंख्याक मंत्री दानिश आझाद अन्सारी यांनी या संदर्भातले आदेश काढले आहेत. काही दिवसांपूर्वीच योगी सरकारनं राज्यातील सर्व मदरशांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांना राष्ट्रगीत म्हणणं बंधनकारक केलं होतं. त्यानंतर आता मदरशांचं अनुदान बंद करण्यात आलंय. दिल्लीचे उपराज्यपाल अनिल बैजल यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. बैजल यांनी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. वैयक्तिक कारणामुळे हा राजीनामा दिल्याचं सांगण्यात येतंय. गेली पाच वर्ष पाच महिने त्यांनी दिल्लीचे उपराज्यपाल म्हणून कामकाज पाहिलंय. राजीव गांधींचा मारेकरी एजी पेरारीवलनची एकतीस वर्षांनंतर तुरुंगातून सुटका झाली आहे. सुटकेची मागणी करणाऱ्या पेरारीवलन यांच्या याचिकेवरची सुनावणी पूर्ण झालेली होती आणि सुप्रीम कोर्टानं हा निकाल राखून ठेवला होता. अखेर पेरारीवलनच्या सुटकेचे आदेश देण्यात आले. आणि या बातम्यांसोबतच वेळ झाली आहे नमस्ते महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आता इथेच थांबण्याची. मात्र यानंतरच्या बुलेटिनमध्ये पाहूयात गावाकडच्या बातम्या.